होते तसेच पाहायला मिळतात. महाराणा प्रतापचा चित्तोडगड जर सोडला तर बाकीचे सर्व किल्ले आपल्याला शाबूत पाहायला मिळतात. असं का? तर त्यांचे राजपूत राजे मुघलांपुढे आणि इंग्रजांपुढे शरण गेले होते, वाकले होते, झुकले होते. आपला मराठा कधी मुघलांपुढे किंवा इंग्रजांपुढे वाकला झुकला नव्हता. या उक्तीप्रमाणे की अंधाराला घाबरत नाही, त्याला उजेडात.
गेलो गेलो होतो ते तिच्या अंगावर.
बापरे, काय डेंजर धोका आहे बरं का.
ते गेलो होतो तिच्या अंगावर पार.
त्याच्या
हो, ते मधनं चालतंय माहितीये का?
अरे रोड दिसा ना त्याला,
मग कायला पळवतंय मग, जाऊ द्या.
जाऊ दे. त्या- त्याच्यामुळे आपल्या ते नाही नाही तो पुढे म्हणून आपल्याला दिसत. ह्या गाडीचा लय भारी हॅलोजन असतं, ह्यांना लय क्लिअर दिसतं चालेल ना.
ते पिवळे आहे ना लाईट.
नाही नाही तो हॅलोजन आहे त्यांना डायरेक्ट. आता ह्या गाड्या पुढे म्हणून आपल्याला दिसायला लागले.
हा.
हे बघा ताम्हिणी घाटामधलं धुकं बघा, सकाळ सकाळ काहीच दिसत नाही, रोड पण नीट दिसत नाही. आमचे ड्रायव्हर चालले पलीकडच्या साईडला. हळू चालू द्या ड्रायव्हर.
Okay okay.
बघा हे ड्रायव्हर आहेत आणि आम्ही निघालोय. हा कुठे गेला? मित्रांनो जय शिवराय. मी आशिष मराठे, Sahyadri Paulkhuna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण रायगडवारी करायला आलो आहे. रायगड किल्ल्याच्या दर्शनासाठी आलो आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत विकास भाऊ आणि त्यांचा मुलगा सार्थक आहे, दत्ता भाऊ, आणि त्यानंतर बऱ्याच दिवसांनी आपल्यासोबत आलेत तानाजी भाऊ आणि हा त्यांचा मुलगा स्वराज. तर तानाजी भाऊ आपल्यासोबत हरिहर किल्ल्यावरती होते बघा. त्यांनी तो आपला व्हिडिओ खूप चालला त्यांच्यामुळं, तर आजही अपेक्षा करतो की आजही त्यांच्यामुळं आपला हा व्हिडिओ चालेल. तर चला आज आपण दर्शन घेऊयात रायगडचं. हे बघा हे मुख्य कमान आहे आणि त्याचं काम चालू आहे आता समोर आणि या साईडने चाललो आहे आपण वरती. तर ही मुख्य वाट होती किल्ल्यावरती जायची, ही मुख्य वाट होती. आता जे आपण वापरतो त्या साईडने जो चित्त दरवाजा म्हणतो, तर ती नाही, तर ही मुख्य वाट आहे आणि त्या वाटेने चाललो आहे आपण आता.
ही अशा प्रकारची वाट आहे. तर आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी वरती गेल्यावरती दाखवेल.
होते तसेच पाहायला मिळतात. महाराणा प्रतापचा चित्तोडगड जर सोडला तर बाकीचे सर्व किल्ले आपल्याला शाबूत पाहायला मिळतात. असं का? तर त्यांचे राजपूत राजे मुघलांपुढे आणि इंग्रजांपुढे शरण गेले होते, वाकले होते, झुकले होते. आपला मराठा कधी मुघलांपुढे किंवा इंग्रजांपुढे वाकला झुकला नव्हता. या उक्तीप्रमाणे की अंधाराला घाबरत नाही, त्याला उजेडात.
चला.
इथनं काढा साईडला, इथनं काढा, इथनं काढा सर. अरे आतमध्ये गर्दी आहे. असू दे, गर्दी काय करतो?
काय?
गेट बंद करा, गेट बंद करा ना.
देऊ दे त्यांना. दिले लावून खाली. मला पण घ्या ना वर.
आलाय ना.
मला तिकडेच बघ.
इथं सुद्धा जायचं आहे आपल्याला, जगदीश्वराचं मंदिर येते.
चला आपण बाहेर पडूया. आता आपला आपला फोटो नाही काढू शकत.
किती होत नाही मी इथं आले.
दादा भाऊ रायगडला होतो.